मालेगाव तालुक्यातील दाभाडी पिंपळगाव काष्टी शिवारात ढगफुटी सदृश पाऊस. कांद्याचे रोप, डाळिंब, मका, टोमॅटो, ॲपल बोर आदी पिकांची झाली नासाडी. जवळपास 2 तास चाललेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण परिसराला झोडपले. आसमानी सुलतानी संकटांनी शेतकरी पुन्हा संकटात. आधीच कांद्याला भाव नाही, वरून अशा संकटांनी शेतकरी देशोधडीला लागणार. लागलीच पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.
सतत 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय. काल ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. या पावसाने सर्व टमाटो, मक्का, डाळिंबाला पानगळ केली होती. पूर्ण त्या शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी साचून सर्व नुकसान झाले आहे. माझंच नाही तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे साहेब. शासनाने आमच्याकडे काहीतरी दखल द्यावी, नुकसान भरपाईचा द्यावी अशी आमची मागणी आहे. कारण की टमॅटोला पहिलेच भाव कमी होऊन रस्त्यावर फेकतोय. कांद्याचं काहीच नाही. कांदे जे आमचे विकले जाणार होते, चांगला भाव भेटला असता नाफेडमुळे, तो पण भेटत नाही, तो बी रस्त्यावर फेकावा लागतोय. त्यात आसमानी संकटाने आम्हाला जो खाण्यासाठी मका येणार होता थोडाफार, तो पण खराब झालेला आहे. मका येणार नाही यावर्षी. आमचे म्हणजे काहीच कमाई आमच्या हातात येणार नाही. शासनाने तर मारलंच, पण निसर्गानेही आम्हाला मारलं.